सर्व आदिवासी आमदारांनी मांडला आहे. आमचे सत्तेचाळीस जाती आहेत. सत्तेचाळीस जात्यामधून जर पोट जात्या केल्या तर आमचे एकशे ऐंशी जात आहे पोट जात. आमच्या जातीला आतापर्यंत काय, मी तुम्हाला सांगतो, आमच्या जातीमधलं अजून बी आदिवासीला अजून राहण्यासारखं घर नाही आहे. त्यांना घर राहण्यासारखं घर नाही आहे, त्याच्या नावाने आज आधार कार्ड सुद्धा नाही आहे. आणि आम्हाला त्यांचं साडेतीन टक्के आरक्षण आहे आणि अजून ते मागताय की आम्हाला आदिवासीमध्ये द्या. म्हणून आम्ही सर्व आज आमदार, खासदार सर्वांनी एकमताने आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं ना, स्पष्ट सांगितलं आहे का आमच्यामध्ये तुम्ही जनगणना घ्यायचे नाही, त्यांना साडेतीन टक्के अजून वाढवून किती टक्के द्यायचे त्यांना द्या, पण आम्हा आमच्यामध्ये आदिवासी नको, जे बोगसमधून काही कोळी समाज सांगता का आम्हाला घ्या ते सुद्धा नको.
आदिवासी नको. बरोबर.
हलबा कष्टी आहे ज्याच्यामध्ये ते सांगता आम्हाला जो तो उठला आदिवासीमध्ये आम्हाला घ्या, जो तो उठलो आदिवासी मध्ये आम्हाला घ्या, म्हणजे सगळ्यांना आदिवासीमध्ये घ्यायच्या आणि आदिवासी का सगळे भीक मागत फिरणार आहे का?
बरोबर आहे, बरोबर. अन्याय.